तर मला bagayatdar बंधूंनो, आज आपल्या जून महिन्याची साधारण मला वाटतं आज 16-17 तारीख आहे आणि आपल्या बागायतदारांना जून महिन्यात बऱ्यापैकी असा प्रश्न पडतो की रान मधला पट्टा मोकळा असतो, गोद मोकळा असतो आणि थोडासा आर्थिक हातभार लागावा पुढच्या फळछाटणीच्या सीझनला, या हेतून आपल्याला आंतरपीक घेण्यासाठी कोणकोणती आंतरपिकं द्राक्षबागेत घेतली जावीत याबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. bagayatdar बंधूंनो, आता ह्या बागेत मी व्हिडिओ करतो. हा आमचा ज्योतीचा प्लॉट आहे. काडीची स्टेज, आता ह्या स्टेजची काडी आहे, कुठे पांढरी पडायला लागलेली आहे, 50-60% पांढरी पडलेली आहे. ह्याला एक बोर्डोचा हात झालेला आहे. तर आज आपल्याला आम्ही इथं ह्या बागेत चवळीचं आंतरपीक घेतलेलं आहे बोधावर. आता चवळी या इथं आहे, फक्त आम्ही वर चवळी चढून देत नाही, बाजूला बाजूला झाडावर न वेल चढवता चवळीचा खाली टाकून देतो. आंतरपिकं घेत असताना प्रामुख्यानं आपल्याला 7 ते 8 आंतरपिकं घेता येणं शक्य आहे. पहिलं आपण आंतरपीक घेत असताना आम्ही आज चवळी केलेली आहे इथं. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही मुगाचं मधल्या फटात पेरू शकता, उडीद पेरू शकता, तुम्ही चवळीचं करू शकता, तुमचा कोबी बोधाला करू लावू शकता झाडाच्या मध्ये काय अंतरावर दोन्ही बाजूने बोधाच्या. सगळ्यात महत्वाचं तुम्ही मुळा करू शकता, श्रावण घेवडा करू शकता आणि सरपंच पावटा आपण वरणा पावटा म्हणतो तो बी करू शकता. तर सर्वसाधारणपणे जर बारकाईने बघितलं तर ही सर्व जी मी पिकं सांगितली ही सर्व आंतरपिकं कमी वाढणारी आहेत आणि त्याचा कुठलाही द्राक्षाच्या वेलीवर अथवा बागेवर दुष्परिणाम होत नाही. परंतु ही आंतरपिकं छोटे छोटे लहान bagayatdar आहेत, त्यांचं तेवढ्याच एकर 2 एकर 3 एकर द्राक्ष शेतीवर उदरनिर्वाह असतो, त्यांना कुठेतरी द्राक्षाचा वार्षिक हा सीझन आहे आणि आपल्याला जून जुलै महिन्यात काडी 50% पांढरी पडल्या किंबहुना तुमच्या काडीचं सक्कीन होऊन शेंडे टॉपिंगला आले, अशा स्टेजला तुम्ही टोकन करू शकता बोधाच्या बाजूनं. जून महिन्यात तुम्ही मधल्या फटात मूग, उडीद अशी कडधान्य पिकं घेऊ शकता, पेरू शकता. बऱ्याच अंशी मी बागा बघितल्या तर काही लोकांनी बाजूनं चाच मारून मेथी आणि कोथिंबीरीची पण लागवड केलेली दिसून आली होती. ह्याचं आता बारकाईनं आम्ही ह्याला एक मी मगाशी म्हणलो तुम्हाला बोर्डोचा हात दिलाय, तर ह्याला बोर्डोचा हात दिलाय, परंतु बोर्डो घेत असताना आम्ही तो 9 ते 10 pH केलेला आहे बोर्डोचा आणि हा 9 ते 10 pH बोर्डोनं ह्या आंतरपिकावर जरी बोर्डो पडला तरी कोणतंही नुकसान होत नाही किंवा त्याच्यावर कुठली इजा होत नाही. म्हणून आंतरपीक घेत असताना तुम्ही 100%च घ्यावं अशा मताचा मी आहे तुम्हाला आर्थिक हातभार लागण्यासाठी. दुसरं, मुळा हा पीक, मुळा हा एक असा मुळा एक असं भाजीपाल्यातलं पीक आहे की जर ह्या जून महिन्यात तुम्ही मुळ्याची लागण जर केली तर मुळा हा बरोबर हा श्रावणात येतो आणि श्रावण महिन्यात आपल्या संस्कृतीत एक महत्व आहे सणाच्या ह्याच्यात की श्रावणात मुळा खाल्ला जातो. मुळा खाल्ल्यानं नेमकं श्रावणात कशासाठी आपल्या पूर्वजांनी तो सणात मुळा दिलेला आहे खाण्यासाठी श्रावण महिन्यात, तर मुळा खाल्ल्यानं तुमच्या किडनीचं कार्य चांगलं होतं. म्हणून ही मुळा हे पीक वर्षभर तुमच्या आहारात असलं पाहिजे. परंतु बऱ्यापैकी आपल्याला द्राक्ष बागेत हा मुळा आपण बोधाच्या दोन्ही साईडनं टोकून घेऊ शकतो मुळ्याचं बियाणं, आणि मुळ्याचं आंतरपीक हे सगळ्यात चांगलं आंतरपीक होऊ शकतं. बाजारपेठेत पण त्याला श्रावण महिन्यात प्रचंड मोठी मागणी असते. तीच परिस्थिती श्रावण घेवड्याची आहे. श्रावण घेवड्याला सुद्धा बाजारात त्या पिरियडमध्ये मागणी प्रचंड असते. आपण त्या पद्धतीने बाजारात मार्केटिंग जर केलं तर त्याचा सुद्धा चांगला 2 रुपये बागायतदाराला उभा राहू शकतात. तिसरं एक आंतरपीक म्हणजे ह्या पावसाळ्याच्या दिवसात किंवा जुलै ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात 65 दिवसात शेंगा तोडा येणार जो आपला व्हेजिटेबल सोया म्हणतो आपण, व्हेजिटेबल सोयाबीन, भाजीपाल्याचं सोयाबीन मोठ्या आकाराचं, ते सुद्धा तुम्ही बागेत आंतरपीक घेऊ शकता. कारण ह्याच तुम्ही चवाळी असो, मूग असो, उडीद असो, भाजीपाल्याचं व्हेजिटेबल सोयाबीन असो, वरणा पावटा असो, श्रावण घेवडा असो, तुमचा मुळा असो किंवा कोबी असो, ही सर्व पिकं बागेला दुष्परिणाम न करता उलट कोबी सोडला तर बाकी सर्व पिकांना तुमच्या बोधाला किंवा बागेत बेवड तयार करून चांगला बेवड देणारी ही पिकं आहेत. द्विदल धान्य आहे ती, काही एकदल आहे. ह्याच्यात तुम्हाला सगळ्यात महत्वाचं मुळा जर आपण केला तर मुळा जमिनीत समजा तुम्ही नाही काढला तर हाय असा ठेवला तरी तुमच्या बोधाच्या भुसभुशीतपणा बोधात तयार करतो आणि रूट एरिएशन चांगलं राहतं. त्यामुळे बोधाला तुम्ही सगळ्यात महत्वाचं रूट एरिएशनसाठी मुळ्यासारखं पीक घेऊ शकता. आणि ही उडदाच्या मग तुम्हाला रायझोच्या नत्राच्या स्थिरीकरणाच्या गाठी उडीद असेल, मूग असेल, चवळी असेल आणि सोयाबीन असेल, श्रावण घेवडा असेल, ह्या पिकांना सुद्धा नत्राचं स्थिरीकरण करायचं काम केलं जातं. म्हणून बागायतदार बंधूंनो, ही तुम्ही आंतरपिकं घेण्याचा जे विचार करू शकता. ज्यांना शक्य आहे त्यांनी आंतरपिकात या पिकांचा मी तुम्हाला सांगितलेला समावेश करू शकता. आणि ही पिकं साधारणपणे 2 ते 3 फुटाच्या उंचीलाच वाढते. चवाळीचंच तेवढं वेल जरा थोडा वर चढतो, परंतु सोयाबीन, श्रावण घेवडा, तुमचे मुळा तर जमिनी लगत राहतो, कोबी जमिनी लगत राहतो, उडीद, मूग ही पिकं तुमची 2 फुटानंच वाढत असते. त्यानं तुम्हाला कुठलीही अडचण येत नाही. तुम्हाला स्प्रे करायसाठी जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही एकाड एक पट्टा करू शकता. ह्या पट्ट्यात पेरलं तर मधला एक पट्टा गॅप टाका, दुसऱ्या पट्ट्यात तुम्ही पेरा, एकाड एक पट्टा सुद्धा पेरू शकता आणि किंवा लावण करू शकता. किंवा बोधाला मुळा, श्रावण घेवडा, सोया पावटा, पुन्हा सरपंच पावटा आपण म्हणतो त्याला, वरणा पावटा, पावसाळी कमी वाढ असणारा, वेलवर्गीय नव्हे झुडूपवर्गीय, अशा पिकांचा बोधाला तुम्ही लागण करू शकता. कोथिंबीर किंवा तुमचं मेथी ही बाजूला बोधाच्या तुम्ही करू शकता. त्यामुळे सलग केले तरी चालते. फक्त उडीद मूग तुम्हाला मधल्या पट्ट्यात पेरायचं असेल, औषध मारायला फवारणीला काही अडचण वाटत असेल तर तुम्ही एकाड एक पट्टा करून या पिकांची चांगले पैसे होते. आपल्याला फळ छाटणीला या पिकापासून मिळणारा हातभार चांगला मिळणार आहे. म्हणून मी खास करून तुम्हाला एक आंतरपिकासाठी हा व्हिडिओ तयार करत आहे. दुसरा, आता पावसाळ्यात आपल्याला सगळ्यात महत्वाचं या स्टेजला आपण बरीच लोक बोर्डोचा स्प्रे म्हणजे काडी पक्वतेसाठी पुढं लांबवत असतो. तर माझं एक मत आहे की बाबा तुम्ही दावणीचा कुठं जर प्रादुर्भाव दिसला, पावसाळा जास्त आहे अशा परिस्थितीत तुम्ही दावणीचा प्रादुर्भाव दिसतोय किंवा प्रिव्हेंटिव्हसाठी आमच्या ऋषी ॲग्रो इंडस्ट्रीज कंपनीचं तेज नावाचं प्रोडक्ट आहे, हा 3 मिलीनं आणि त्याच्याबरोबर तुम्ही M45 किंवा अँट्रोकॉल किंवा Z78 किंवा तुम्ही कुमानेल ही कॉन्टॅक्टमध्ये ती स्पर्शजन्य आहे, त्याच्यात स्पर्शजन्य किंबहुना सायमॉक्झिल आणि M45 म्हणजे आपण त्याला कर्जेट म्हणू, सायमॉक्झिल 8% आणि M45 64% असं आपण त्याला आज बाजारात कर्जेट म्हणतो किंवा अन्य नावानं पण बरीच प्रोडक्ट आहेत त्याचं कॉम्बिनेशन करून तेच 3 मिली आणि त्या बाकीच्या प्रोडक्टचं काय प्रमाण असेल त्या प्रमाणात घ्या. त्याच्याबरोबर एखादं तुम्ही कीटकनाशक सुद्धा बरोबर घेऊ शकता मिक्सिंग, आणि ह्याचा जर स्प्रे टाकला तर तुम्हाला दावणी आणि करपा आणि वला करप्याचा 100% त्रास होणार नाही. जरी दावणी एखादा जर कुठं पानावर आला असेल तर कव्हरेज घेऊन स्प्रे घेतल्यास तुम्हाला तेजनं पूर्णपणे दावणी जळालेला दिसून येईल. तुम्हाला ह्या स्टेजला तेजचा वापर तुम्हाला फायदेशीर ठरू शकतो करपा आणि दावणीसाठी. त्याच्यात तुम्ही सल्फर घालू शकता, म्हणजे तेज 3 मिली, सील सल्फर लिक्विड 3 मिली किंवा पावडर सल्फर 1 ग्रॅम किंवा असं तुम्ही घेतला तर दावणी करपा भुरीसाठी वन टाइम एक स्प्रे होतो. द्राक्षावरील करपा दावणीसाठी तुम्ही तेज आणि M45 किंवा अँट्राकॉल किंवा Z78 किंवा तुम्ही भुरीसाठी त्याच्यात लिक्विड सल्फर, सील सल्फर 3 मिलीनं किंवा पावडर सल्फर 1 ग्रॅमनं WDG हे द्राक्षावरील दावणी आणि करप्यासाठी घेऊ शकता. त्याच्यानंतर आपल्याला भाजीपाल्यातला मग तुमच्या ढबू मिरची किंवा साधी मिरची असेल त्याच्यावरील करपा आणि दावणीसाठी पण तेजचा उपयोग करू शकता. एकदम प्रभावी आणि चांगलं काम करणारं, कार्य करणारं तेज हे एक दावणी आणि करप्यावरचं औषध आहे. त्याच्याबरोबर तुम्ही एखादं कीटकनाशक मिसळून मिक्स करू शकता थ्रिप्ससाठी किंवा अन्य याच्यासाठी. त्याच्यानंतर कापसावरील लाल्या रोगासाठी तुम्ही तेजचा वापर करू शकता. त्याच्याबरोबर सल्फरचा मिक्सिंग करून घेतलं तर चांगला रिझल्ट मिळतो. दुसरं, तुमच्या पेरूवरील जो ओला करपा येतो किंवा करपा येतो तर त्या ओला करपा किंवा करप्यासाठी तुम्ही तेज आणि M45चा वापर, तेज 3 मिली आणि M45 2 ग्रॅमनं गरजेनुसार कीटकनाशक घालू शकता, वापरू शकता. याच्यानंतर आपल्या टमॅटोवरचा जो करपा असेल किंवा टोमॅटोचा आता जून जुलै ऑगस्ट महिन्यात दावणी असेल, ह्याच्यावर तुम्ही भुरीसाठी आणि लाल कोळीसाठी म्हणा किंवा दावणी ह्याच्यासाठी करप्यासाठी तेच 3 मिली आणि त्याच्याबरोबर लाल कोळीसाठी तुम्ही सल्फरचा त्याच्याबरोबर यूज करू शकता. एका स्प्रेत ही भुरी, लाल कोळी, दावणी आणि करपा हे सगळेच रोग नियंत्रणात आणण्यासाठी तेजचं कार्य आहे. फक्त तेज, दावणी आणि करपाच कंट्रोल करतं. भुरीसाठी तुम्हाला बाजूला सल्फरचा आधार घ्यावा लागेल. सल्फरमुळे लाल कोळी आणि भुरी सुद्धा कंट्रोल मिळतो. असा तेच बहुगुणी हे असं बुरशीनाशक आपण वापरू शकता आणि चांगला रिझल्ट घेऊ शकता. आपण काय अडचण वाटल्यास किंवा अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधा, नक्कीच आपल्याला त्याची विस्तृत माहिती दिली जाईल. आणि ऋषी ॲग्रोच्या ग्रुपला सर्व शेतकऱ्यांनी आपल्या मित्राला, आपण आपल्या जवळच्या संबंधितांना ॲड करण्यासाठी 9975032179, 8007479001 या नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज टाका. तुमचं नाव, गाव, तालुका टाका, आम्ही त्या तालुक्यात तुम्हाला ॲड करू. ऋषी ॲग्रोचे एकंदरीत 41 ग्रुप आहेत आणि रोज सकाळी तुम्हाला चांगली ऊसाबद्दलची असेल, भाजीपाल्याबद्दलची असेल, द्राक्ष शेती, डाळिंब शेती, सर्व शेतीच्या पिकावरची माहिती दिली जाते आणि चांगली माहिती दिली जाते. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून तुम्ही आमच्या ग्रुपमध्ये सामील व्हावं अशी मी सर्वांना विनंती करतो आणि आपल्या मित्रांना पण सामील करा अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.